नमस्कार, माणदेश भूषण YouTube channel मध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील दहिवडी येथील सिद्धिविनायक हाईट्स गृहप्रकल्प कार्यालयात आलेलो आहे. आपण पाहत आहात की या कार्यालयामध्ये सिद्धिविनायक हाईट्स आणि सिद्धिविनायक प्लाझा या दोन गृह प्रकल्पाचे फोटो पाहावयास मिळत आहेत आणि या प्रकल्पाचे सर्वेसर्वा आहेत नितीन कुमार शेडे. खरं तर दहिवडी सारख्या भागामध्ये त्यांनी हे दोन्ही प्रकल्प यशस्वीपणे केलेले, अल्पावधीतच केलेले आहेत. पण त्यांच्या या यशाची गमक काय आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तसेच शेतकरी, नोकरदार आणि व्यावसायिक लोक आहेत की या लोकांना फ्लॅट्स खरेदी करायचे असतात, पण हे कसे करावे फ्लॅट्स किंवा या संदर्भात काय माहिती असावी हे लोकांना नसते आणि ही सर्व माहिती खास विशेष मुलाखत म्हणून आपण नितीन कुमार शेडे यांची घेणार आहोत. दहिवडी शहरामध्ये सिद्धिविनायक हाईट्स गृहप्रकल्प आणि सिद्धिविनायक प्लाझा हे तुमचे अल्पावधीतले यशस्वी प्रकल्प ठरलेले आहेत. पण तुम्ही बांधकाम व्यवसायात किती वर्षापासून कार्यरत आहात?
मागील 30 वर्षापासून मी बांधकाम व्यावसायिक म्हणून काम करत आहे. हे काम करत असताना काही बंगलोंची कामं केली, काही अपार्टमेंटची कामं केली. सातारा, वडूज, कराड आणि कोल्हापूर या शहरामध्ये आम्ही यशस्वी गृहप्रकल्प उभा केलेले आहेत.
तुमच्या गृहप्रकल्पामध्ये शेतकरी असेल, खाजगी नोकर वर्ग असेल किंवा व्यावसायिक असेल, यांना जर फ्लॅट खरेदी करायचा असेल तर त्याने आर्थिक नियोजन कशा पद्धतीने करावे?
खूप वेळेला आपण फ्लॅट्स खरेदी करत असताना गृहप्रकल्प उभारणी सुरुवात झाल्यानंतर गृहप्रकल्प पूर्णत्वाकडे जायच्या वेळी आपण फ्लॅट खरेदीचा विचार करतो. खरं तर छोटे शेतकरी, छोटे व्यावसायिक किंवा खाजगी नोकरदार यांच्याकडे आर्थिक नियोजनासाठी पुरेसा वेळ मिळत नाही. त्यासाठी गृहप्रकल्प उभारणीची सुरुवात झाल्या झाल्या बांधकाम व्यावसायिकाची पूर्ण हिस्ट्री बघून जर तुम्ही गृहप्रकल्पामध्ये सदनिका खरेदीसाठी जर पटकन बुकिंग केलं तर गृहप्रकल्प पूर्णत्वाकडे जाईपर्यंत जो 2, 2.5, 3 वर्षाचा कालावधी लागतो त्या कालावधीमध्ये त्या ग्राहकाचं गृहप्रकल्प खरेदी कामी गृहकर्जाचं नियोजन, बुकिंग अमाऊंटचं नियोजन हे करणं फार सोपं होऊन जातं.
बऱ्याचशा शेतकऱ्यांच्याकडे, बऱ्याचशा छोट्या व्यवसायांच्याकडे किंवा खाजगी नोकरदारांच्याकडे त्यांच्या उत्पन्नाचे स्त्रोत कायदेशीर मार्गाने दाखवले जात नाहीत. त्यासाठी आमच्या ऑफिसमध्ये आम्हाला त्यांचे कायदेशीर उत्पन्नाचे स्त्रोत दाखवून घेण्यासाठी IT returns file केले जातात. IT returns file केल्यानंतर त्यांना शासकीय गृहकर्ज मिळण्यासाठी ज्या ज्या काही अडीअडचणी येतात त्या अडचणीचं निवारण केलं जातं आणि मग तुम्हाला शासकीय गृहकर्ज मिळवून देण्यापर्यंत आम्ही सेवा देतो. आता आपण जर आपल्याला सदनिका खरेदी करावयाची आहे तर आपण जितक्या लवकर सदनिकेचं बुकिंग कराल तितक्या लवकर तुम्हाला गृहकर्जाची व्यवस्था करणं सोपं होऊन जातं. यामध्ये बुकिंग झाल्या झाल्या साधारण त्याच्या आधीच्या आर्थिक वर्षाचं जर तुम्ही IT return file केले तर तुमचा एक IT return होऊन जातो. त्यानंतर तिथून पुढे तुम्हाला 180 दिवसानंतर म्हणजे 6 महिन्यानंतर तुम्ही दुसरा IT returns म्हणजे चालू वर्षातलं जर IT returns केले तर तुमच्याकडे 2 IT returns होऊन जातात. साधारण कोणत्याही शासकीय बँकाकडून गृहकर्जासाठी कमीत कमी 2 ते 3 वर्षाचे IT returns घेतले जातात आणि मग तोच तुमचा उत्पन्नाचा स्रोत ग्राह्य धरून तुम्हाला बँका गृहकर्जाचा पुरवठा करतात. एकदा जर तुम्हाला बँकेचा गृहकर्जाचा पुरवठा व्यवस्थित झाला तर मग राहिलेलं जे डाऊन पेमेंट आहे ते डाऊन पेमेंट थोड्या थोड्या टप्प्यानं करून तुम्ही सदनिका खरेदी कामी लागणारा जो आर्थिक नियोजन आहे ते यशस्वीपणे पूर्ण करू शकता.
ग्राहकांनी फ्लॅट खरेदी करताना कोणती काळजी घ्यावी?
साधारणपणे प्रत्येक ग्राहकाने फ्लॅट खरेदी करत असताना स्वतः सजग राहिलं पाहिजे. सगळ्यात पहिल्यांदा फ्लॅट खरेदी करत असताना आपण ज्या गृहप्रकल्पामध्ये फ्लॅट खरेदी करत आहोत त्या गृहप्रकल्पाची कायदेशीर मान्यता आहे का, त्याच्या बिल्डिंग प्लॅनला कायदेशीर मंजुरी मिळाली आहे का, त्याच्यानंतर तो गृहप्रकल्प उभा करत असलेल्या जमिनीची पाठीमागील 30-40 वर्षाचे सर्च रिपोर्ट घेतला आहे का, ती जमीन बिगरशेती झालेली आहे का, त्या बिगरशेती जमिनीचा शासकीय आदेश मिळालेला आहे का, अशा खूपशा काही कायदेशीर बाबींची सखोल माहिती घेणं ग्राहकांना आवश्यक आहे. खूप वेळेला ग्राहक सजग नसल्यामुळे ग्राहकांची फ्लॅट खरेदी करत असताना फसवणूक होते. उदाहरणार्थ बऱ्याचशा वेळेला ग्राहक सजग नसल्यामुळं त्याला गृहप्रकल्पामध्ये फ्लॅटची संख्या किती आहे, फ्लॅटचा कार्पेट एरिया किती आहे, फ्लॅटचा बिल्टअप एरिया किती आहे, फ्लॅटचा सेलेबल एरिया किती आहे, फ्लॅटमध्ये पार्किंगची सुविधा आहे की नाही, ह्या गोष्टी अनभिज्ञ असतात. त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं कमीत कमी 2-3 मीटिंगमध्ये ग्राहकाने त्या बिल्डरबरोबर बसून त्या बिल्डरबरोबर सखोल चर्चा केली पाहिजे. प्रत्येक डॉक्युमेंट हे स्वतः वाचलं गेलं पाहिजे. जर आपल्याला काही समजत नसेल तर आपल्या नातेवाईकांना, आपल्या जवळच्या काही मित्रमंडळींना सोबत घेऊन आलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फ्लॅट खरेदी करत असताना तुम्हाला कुटुंबाबरोबर तुम्ही प्रत्यक्ष साईटची पाहणी केली पाहिजे, प्रत्यक्ष डॉक्युमेंटची पाहणी केली पाहिजे आणि मग आर्थिक नियोजनाचं सगळं गणित जमवून मगच तुम्ही फ्लॅट खरेदी केला पाहिजे. मग फ्लॅट खरेदी केल्यानंतर एकदा बुकिंग झालं की बराचसा भार मग त्या बिल्डरच्या अंगावर टाकून मग बिल्डर आर्थिक नियोजनाचं सुसूत्रीकरण करत असतो.
फ्लॅट खरेदी करताना काही शासकीय योजना आहेत का आणि असल्यास त्याचा लाभ कुणाला मिळू शकतो?
फ्लॅट खरेदी करत असताना शासकीय योजना आहे. प्रधानमंत्री आवास योजना ही एक योजना आहे. सध्या ती योजना बंद अवस्थेमध्ये आहे, परंतु ज्यावेळेला ती योजना कार्यान्वित होईल, ते योजना कार्यान्वित झाल्यानंतर त्या ग्राहकाला त्या योजनेचा परिपूर्ण फायदा मिळवण्यासाठी त्या ग्राहकाचे काही निकष ठरलेले आहेत. त्यामध्ये सगळ्यात पहिला निकष त्या ग्राहकाचे महाराष्ट्रामध्ये कुठेही घर नसलं पाहिजे, त्या ग्राहकाचं स्वतःचं रेशनिंग कार्ड वेगळं पाहिजे, त्या ग्राहकासाठी जे ॲग्रीमेंट केलं जातं म्हणजे नोंदणीकृत रजिस्टर साठेखत केलं जातं, त्या साठेखतामध्ये पतीपत्नीच्या नावे फ्लॅटचं साठेखत असणं अत्यंत गरजेचं आहे. अशा काही जुजबी गोष्टी आपण अगोदरच तयारी करून ठेवली तर ज्यावेळेला शासकीय योजना ॲप्लिकेबल होईल किंवा शासकीय योजना ज्यावेळेला नगरपंचायत दहिवडी नगरपंचायत हद्दीमध्ये ज्यावेळेला चालू होईल त्यावेळेला ग्राहकाच्या बाजूनं ग्राहकाची डॉक्युमेंट्स व्यवस्थित असतील तर साधारण प्रधानमंत्री आवास योजनेचे आत्ताच्या चालू स्थितीतील माहितीप्रमाणे 2,67,500 रुपये हे प्रधानमंत्री आवास योजनेचे प्रत्येक ग्राहकाला मिळू शकतात. परंतु हे मिळण्यासाठी शासकीय निकषांची अंमलबजावणी फार काटेकोरपणे करणं खूप गरजेचं आहे. बऱ्याच वेळेला बांधकाम व्यवसायाकडून किंवा त्या बिल्डरकडून ग्राहकांची डॉक्युमेंट्स करत असताना ती व्यवस्थित न केल्या गेल्यामुळं ग्राहकांना शेवटच्या टप्प्यामध्ये प्रधानमंत्री आवास योजना मिळत नाही. तर यासाठी सगळ्यात महत्त्वाचं प्रधानमंत्री आवास योजनेची सखोल माहिती यूट्यूब चॅनलवरती आहे, इंटरनेटवरती आहे, किंबहुना माझ्या इथं गृहप्रकल्पाच्या साईट ऑफिसवरती आम्ही परिपूर्ण माहिती देत असतो. नवे नवे आम्ही त्या ग्राहकाचं डॉक्युमेंट्स करत असताना भविष्यामध्ये प्रधानमंत्री योजना चालू झाल्यानंतर त्याला ती योजनेचा लाभ 100% मिळालाच पाहिजे या दृष्टीनंच त्याची तयारी करून घेतो.
खरं तर प्रश्न एक पडतो की ग्राहकांनी खास करून दहिवडी नगरीमध्ये का एखादा फ्लॅट घ्यावा किंवा का खरेदी करावा, त्याचं काय कारण काय आहे त्या पाठीमागचं?
खूप छान प्रश्न विचारलात. मी खूप दिवसापासून विचार करत होतो की मला मान तालुक्यामध्ये एखादा गृहप्रकल्प उभा करता येईल का, तर त्याच्या मागचं मूळ उद्देशच असा होता की मान तालुक्यातील दहिवडी हे या तालुक्याचं मुख्यालय आहे, नवे नवे ते माणदेशचं मुख्यालय आहे. भविष्यामध्ये माणदेश जिल्हा जो होणार आहे त्याचं मुख्य कार्यालय जवळजवळ दहिवडीच होणार असं निश्चित होत आहे. आता ग्रामीण भागातील म्हणजे दहिवडीपासून साधारण एक 25, 30, 40 किलोमीटरच्या परिघातील ग्रामीण भागातील लोकांना त्यांचं एक घर दहिवडीमध्ये असायलाच पाहिजे. याचं मूळ कारणच असं आहे की दहिवडीमध्ये खूप नावाजलेले कॉलेजेस आहेत. अगदी प्राथमिक शाळेपासून उच्च शिक्षणापर्यंत दहिवडीमध्ये शिक्षणाची खूप चांगली सोय आहे. दहिवडी किंवा दहिवडीबरोबरच मान तालुका हा अधिकाऱ्यांचा तालुका म्हणून ओळखला जातो. त्याचं मुख्य कारणच आहे दहिवडीतील प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा आणि त्यापुढे जाऊन उच्च माध्यमिक कॉलेज हे फार वैशिष्ट्यपूर्ण, गुणवत्तापूर्ण असं उपलब्धता मान तालुक्याच्या मुख्यालयाच्या ठिकाणी आहे. त्याचबरोबर मान तालुक्यामध्ये दहिवडीमध्ये बाजारपेठेची व्यवस्था खूप चांगली आहे. इथे दुष्काळग्रस्त भाग म्हणून जी एक पूर्वी आपली ओळख होती ती आता हळूहळू नामशेष झालेली आहे. नवे नवे पूर्ण नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. कारण का दहिवडीमध्ये आता पाण्याची अतिशय उत्तम व्यवस्था होत आहे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था चांगली आहे. अशा खूप साऱ्या जीवनावश्यक गोष्टींच्या सुविधा अतिशय चांगल्या प्रकारे उपलब्ध असल्यामुळे मान तालुक्याच्या ठिकाणी मान तालुक्याच्या मुख्यालयाच्या ठिकाणी तुमचं एक घर असणं खूप गरजेचं आहे. आता या कालावधीमध्ये जोपर्यंत मान तालुक्याचं ठिकाण आहे तोपर्यंतच तुम्हाला घर घेणं शक्य आहे. ज्या वेळेला मान तालुक्यातील दहिवडी हे गाव जिल्ह्याचं ठिकाण म्हणून घोषित होईल त्यावेळेला मात्र इथं घर घेणं हे आपल्या सर्वसामान्य ग्राहकाच्या खिशाला न परवडणारं राहील. की आज आता उदाहरण घ्यायचं म्हणलं तर एक 15 ते 20 वर्षापूर्वी साताऱ्यामध्ये घर घेणं सामान्यपणे मध्यमवर्गीय ग्राहकाला शक्य होतं. आता साताऱ्यामध्ये साताऱ्याच्या परिघापासून 3 किलोमीटरच्या अंतरामध्ये मध्यमवर्गीयांना घर घेणं खूप दुरापास्त होत चाललेलं आहे. तीच परिस्थिती भविष्यामध्ये दहिवडीची होणार आहे. म्हणून आत्ताच मान तालुक्यातील ग्रामीण भागातील ग्राहकांनी, ग्रामीण भागातील प्रत्येक शेतकरी कुटुंबांनी, प्रत्येक खाजगी नोकरदाराने, प्रत्येक छोट्या व्यावसायिकांनी आपलं एक घर दहिवडीमध्ये घेण्याचा प्रामुख्याने विचार केला पाहिजे.
आता एक प्रश्न आहे की फ्लॅटधारक बांधकाम व्यवसायाकडून काही अपेक्षा व्यक्त करतात, पण बांधकाम व्यावसायिकांच्या काही अपेक्षा आहेत का फ्लॅटधारकाकडून?
हाही प्रश्न तसा अतिशय चांगला प्रश्न आहे. खूप वेळेला ग्राहक हा फ्लॅट खरेदीला येतो, फ्लॅट खरेदीच्या चौकशीला येतो की अजून काही वेगळी माहिती घ्यायला येतो, हे फ्लॅट खरेदीधारक स्पष्टपणे बोलत नाही. जर फ्लॅट खरेदीधारक किंवा ग्राहक हा जर माझ्याशी स्पष्टपणे फ्लॅट खरेदीची जर इच्छा व्यक्त केली तर मला त्याची पूर्ण हिस्ट्री घेऊन मग त्याला फ्लॅट खरेदीसाठी मला खूप चांगल्या प्रकारे मदत करता येते. उदाहरणार्थ फ्लॅट खरेदीचा जो ग्राहक आहे त्या ग्राहकाने आपली इंतभूत माहिती देणं गरजेचं आहे. सगळ्यात पहिल्यांदा त्याचं शिक्षण किती आहे, त्याचं कुटुंबातील सदस्य संख्या किती आहे, त्याची आर्थिक नियोजन कसं आहे, त्यामध्ये आर्थिक नियोजनामध्ये त्याच्याकडे अजून जुनी पहिली काही कर्ज आहेत का, ती कर्ज जर असतील तर ती कर्ज कोणत्या बँकांची आहेत, कोणत्या पतसंस्थांची आहेत, याची इंतभूत माहिती जर दिली तर मग मला त्या ग्राहकाच्या आर्थिक नियोजन करणं सोपं होऊन जातं, सुटसुटीत होऊन जातं. त्याच्यासाठी मला काही वेगळं नियोजन करायचं असेल तर ते नियोजन करणं सुटसुटीत होऊन जातं. याचा सगळ्याचा सारांश असा की ग्राहकाने त्याची पूर्ण माहिती दिली, सविस्तर माहिती दिली तर त्याचं घर खरेदीचं जे स्वप्न आहे ते पूर्ण करण्यासाठी आर्थिक नियोजन करणं मला शक्य होतं.
ग्राहकांच्या मनात अजून एक प्रश्न आहे, तो प्रश्न आहे म्हणजे फ्लॅट बुकिंग केल्यानंतर पूर्णत्वाकडे जाईपर्यंत काही कालावधी लागतो आणि याच कालावधीमध्ये बांधकाम साहित्याचे दर वाढत असतात आणि ते जर दर वाढले तर त्याचा जो खर्च आहे तो तुम्ही नक्की कुणावर म्हणजे भार पडू शकतो? बांधकाम व्यावसायिकाकडे जातो का म्हणजे फ्लॅट खरेदी करणाराकडे? नक्की परिस्थिती काय होऊ शकते किंवा काय आहे त्यावेळी तुम्ही बांधकाम व्यावसायिक म्हणून काय नियोजन करता?
हां, खरं तर हा प्रश्न आहे, हा प्रश्नाचं उत्तरच फार सोपं आहे की ज्या दिवशी ग्राहकाने फ्लॅटचं बुकिंग केलेलं असतं त्या दिवशी त्या फ्लॅटचा दर निश्चित केला जातो. ठराविक रकमेला त्या फ्लॅटचा दर निश्चित झाला की त्याच रकमेचं रजिस्टर्ड ॲग्रीमेंट होत असतं. त्यामुळे बांधकाम व्यवसायाची किंवा माझी ती बांधिलकी राहते की त्याच दरामध्ये त्या ग्राहकाला तो फ्लॅट बांधून पूर्ण करून द्यायचा असतो. आता यामध्ये जो पूर्णत्वाचा कालावधी आहे 1.5, 2, 3 वर्षाचा जो पूर्णत्वाचा फ्लॅट ज्या प्रकल्पाच्या साईजनुसार तो कालावधी कमी जास्त होतो. छोटा प्रकल्प असेल तर कालावधी 1.5 ते 2 वर्षाचा राहतो, परंतु मोठा प्रकल्प असेल तर साधारण 3 वर्षापर्यंत कालावधी राहतो. आता या पूर्णत्वाच्या कालावधीमध्ये बांधकाम साहित्याचे दर खूप वेळाला कमी जास्त होतात. बुकिंग करताना जर दर असतो, स्टीलचा दर असतो साधारण 55 रुपये पर किलो. त्याच्यानंतर मध्ये आधे मग तोच दर जातो 60, 65, 70, 75 रुपयेपर्यंत जातो. सिमेंटचे दर कमी जास्त होत असतात. तर हे जे बांधकाम साहित्याचे कमी होणारे, कमी जास्त होणारे जे दर आहेत, ह्या दराचा मुळातच बांधकाम व्यावसायिक म्हणून बांधकाम व्यावसायिकाने केलेला असतो. त्यासाठी तो पाठीमागचा साधारण एक 15 ते 20 वर्षाचा बाजारपेठेचा अंदाज घेत असतो. बाजारपेठेमधील बांधकाम साहित्याच्या दराच्या चढ उतरणीचा सखोल अभ्यास करून मगच फ्लॅटची किंमत ठरवली जाते. म्हणजे पर स्क्वेअर फीट फ्लॅटची काय किंमत असावी ह्याचं सखोल अभ्यास करून एक एस्टिमेट तयार केलं जातं आणि त्या एस्टिमेटला त्या दरालाच तो फ्लॅट विकला जातो. खूप वेळेला ग्राहक स्वस्तामध्ये पाहिजे असतो, बजेटमध्ये पाहिजे असतो, परंतु बांधकाम व्यवसायाची अडचण अशी होते की त्या व्यावसायिकाला पाठीमागच्या बांधकाम साहित्याच्या दराचा खूपसा अभ्यास झालेला असल्यामुळे आणि भविष्यातील बांधकाम साहित्याच्या दराची अंदाज असल्यामुळे त्यानं ठराविक निश्चित केलेली रक्कम च्या रकमेच्या खाली त्याला फ्लॅट देणं थोडंसं अडचणीचं होऊन बसतं. त्यामुळे माझी मान तालुक्यातील सर्व ग्राहकांना कळकळीची विनंती आहे की आमच्यासारखे अनुभवी बांधकाम व्यावसायिक की जे कायदेशीर गृहप्रकल्प उभा करत आहेत, शासकीय बँकांची गृहकर्ज उपलब्ध करून देत आहेत, त्यासाठी त्या गृहप्रकल्पामध्ये आपण घर खरेदी करत असताना, सदनिका खरेदी करत असताना कृपया फार बार्गेनिंग न करता आपण जी रक्कम आम्ही ठरवतो ती रक्कम फार योग्य असते, अतिशय वाजवी दरातली असते. त्या दरालाच आपण खरेदी केल्यानंतर मग मला तो हा बांधकाम प्रकल्प यशस्वीपणे पूर्ण करणं फार सोपं होऊन जातं.
म्हणजे तुमचा एक प्रश्न आहे की जो तुम्ही खरेदीचा दर सांगता तो योग्य असतो.
हां.
आणि जो काही भविष्यात जे काही साहित्याचा प्रकार म्हणजे बांधकाम साहित्याचे दर वाढतात, ते जरी दर वाढले तरी त्या दराचा भार हा बांधकाम व्यावसायिकावर पडतो.
हां.
हां,
आणि हा ते तुम्ही सांगताय की हा सर्व जरी दर वाढले तरी त्याची जबाबदारी बांधकाम व्यावसायिकाची आहे,
100% बांधकाम व्यावसायिकाची सगळीकडेच, म्हणजे प्रत्येक बांधकाम व्यवसायाचीच ती जबाबदारी असते. किंबहुना ती जबाबदारी अंगावर घेऊनच त्या सदनिकेचा किंवा त्या फ्लॅटचा दर निश्चित केलेला असतो.
ते दर निश्चित केलेले असते.
हां, आणि मग तेच बांधकाम व्यावसायिकाने तो फ्लॅट द्यायचा असतो. त्यामध्ये एकही रुपया ग्राहकावरती बोजा न टाकता ठरलेल्या रकमेमध्येच तो फ्लॅट किंवा ती सदनिका त्या ग्राहकाच्या ताब्यात देण्याची असते.
आत्ताच आपण नितीन कुमार शेडे साहेब यांच्याकडून मुलाखतीच्या दरम्यान विविध प्रश्नांची उत्तरे घेतलेली आहेत की शेतकरी असेल, व्यावसायिक असतील किंवा खाजगी नोकरदार वर्ग असेल की यांना फ्लॅट खरेदी करायचा आहे, पण कसा करावा या संदर्भात आपल्याला त्यांनी धावती मुलाखत खरोखर आज दिलेली आहे. पण खरं तर फ्लॅट खरेदी करताना आर्थिक नियोजन महत्वाचं असतं आणि ते आर्थिक नियोजन कसं करायचं आहे या संदर्भात आपण अवघ्या 15 दिवसांच पुन्हा एकदा नितीन कुमार शेडे साहेबांची भेट घेणार आहोत.